खरं तर राज्याच्या राजकारणात रोज काहीतरी खदखदत असतानाही राज ठाकरे मात्र सध्या गप्प आहेत. राज्यात काही भागात पुरानं थैमान घातलंय, शेतकरी रस्त्यावर आलाय, शिवाय दसरा मेळावा झाला तेव्हा राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत दिसतील असं वाटत होतं, पण तसंही झालं नाहीये. शिवाय बाळासाहेबांच्या मृत्यूवरून शिंदे गटाने वेगवेगळे आरोप केले तरीही राज ठाकरे काहीच बोलले नाहीयेत. म्हणजे एकूणच काय तर एवढ्या घडामोडी, इतकं तापलेलं वातावरण आणि इतकी स्फोटक परिस्थिती असतानाही राज ठाकरे एकही ठोस भूमिका का घेत नाहीयेत? खरंच त्यांचं मौन म्हणजे शांततेचं प्रतीक आहे की यामागं पडद्यामागचं काहीतरी डेंजर राजकारण सुरू आहे? हेच समजून घ्यायचं असेल तर सध्याच्या राजकीय पार्श्वभूमीचा अभ्यास करणं आवश्यक आहे. कारण हे मौन केवळ शांततेसाठी नाहीये, यामागं काहीतरी शिस्त आहे अशा चर्चा आहेत. सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर अक्षरशः उकळत आहे. दिवाळीनंतर निवडणुकांचा बिगुल वाजणार आणि त्यानंतर मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक अशा मोठ्या महापालिकांमध्ये राजकीय पक्षांचं भवितव्य ठरणार आहे. ही केवळ नगरसेवकांची निवडणूक नाहीये, हे तर एक सेमी फायनल मानलं जात आहे, कारण याच निवडणुकांच्या पायावर पुढची रणनीती तयार होणार आहे. त्यामुळेच या निवडणुका म्हणजे प्रत्येक पक्षासाठी अस्तित्वाचं युद्ध ठरणार आहे. आता या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण पाहतो की राज ठाकरे गप्प आहेत तेव्हा त्यांचं महत्त्व अजूनच वाढतंय, कारण गेल्या काही महिन्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसले. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर दोघांनी सरकार विरोधी स्टँड घेतला, सरकारने जी आर मागे घेतले, त्यानंतर वरळीतील एकत्रित मोर्चा, या साऱ्या घटनांनी राजकारणात भूकंप घडवला होता. लोकांना वाटलं आता मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येणार, युती होणार, एक नवं समीकरण तयार होणार, पण तसं काहीच झालेलं नाहीये. आणि या उलट राज ठाकरे पुन्हा एकदा शांत झाले. ना काही ट्विट, ना समाज माध्यमांवर भाष्य, ना पत्रकार परिषद, ना भाषण, काहीही नाही. पण तुम्ही हा शांतपणा गोंधळात टाकू नका. हे जे काही चाललंय ते रणनीतीचं मोठं गणित आहे. लोकसभेच्या निवडणुकीत राज ठाकरे यांनी महायुतीला पूर्ण पाठिंबा दिला होता. त्यांनी भाजपच्या प्रचारासाठीही सभा घेतल्या, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही, ना भाजपला ना मनसेला. उलट विधानसभा निवडणुकीत जेव्हा ते स्वबळावर उतरले तेव्हा अमित ठाकरे यांना मैदानात उतरवलं होतं, तेव्हाही निकाल शून्यावरच आला. त्यामुळे आता राज ठाकरे यांच्यासाठी ही निवडणूक करो या मरो अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळेच ते कोणत्याही गोष्टीबाबत अजिबात घाई करत नाहीयेत. तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी परप्रांतीयांविरोधात बोलणं बंद केलंय, मुस्लिम विरोधी भूमिका सुद्धा टाळतायत. पूर्वी ज्या मुद्द्यावरून ते प्रसिद्ध होते ते मुद्दे आता त्यांनी बाजूला ठेवलेत. का? कारण सध्याचं चित्र पाहता महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या आघाडीशी जवळीक साधणं हा त्यांचा राजकीय पुनरागमनासाठीचा प्लॅन आहे. काँग्रेसला बिहार निवडणुकांचा विचार करावा लागतोय, म्हणून ते मनसेपासून थोडं अंतर ठेवून आहेत. पण इथं महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडीमध्ये मनसेचा समावेश झाला तर एक वेगळं आणि प्रभावी समीकरण तयार होईल. यात आणखी एक गोष्ट महत्वाची म्हणजे की ठाणे पॅटर्न.
ठाणे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे हे सगळे एकत्र येण्याच्या चर्चा रंगतायत. जितेंद्र आव्हाड आणि मनसे नेत्यांमधल्या बैठकी याला दुजोरा देतात. जर हा पॅटर्न यशस्वी झाला तर एकनाथ शिंदेंचा किल्ला असलेलं ठाणे देखील हादरेल आणि शिवसेना शिंदे गट व भाजप यांची अवस्था गंभीर होईल. या सर्व परिस्थितीत जर राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत गेले तर महायुतीसमोरील मराठी मतांची मोठी ताकद सरळ तुटून दुसऱ्या बाजूला झुकू शकते. त्यामुळे महायुतीला आता ताक फुंकून प्यावं लागेल अशी स्थिती आहे. आणि गंमत म्हणजे महायुतीतलेच लोक म्हणजेच भाजप आणि शिंदे गट सतत राज ठाकरे यांना सोबत घेण्याची विनंती करतायत, पण राज ठाकरे काही ठोस उत्तर देत नाहीत. हीच अस्थिरता, ही अनिश्चितता, हीच त्यांची खरी रणनीती आहे. कारण जेव्हा सगळ्यांना वाटतं की ते शांत आहेत तेव्हाच ती एक मोठी गुगली टाकतात. आणि सध्याची शांतता पाहता राज ठाकरे खरंच काहीतरी मोठं आखतायत का असा संशय सर्वत्र पसरलाय. म्हणूनच प्रश्न उभा राहतोय की राज ठाकरे गप्प का? त्यांच्या या मौनातच एक स्फोटकता आहे आणि ही शांतता म्हणजे केवळ सोज्वळपणा नाहीये, ही आहे रणनीतीचं वेटिंग गेम. जेव्हा ते बोलतील तेव्हा ते मतभेदाच्या पातळीवर नाही तर समीकरण बदलणाऱ्या स्वरात बोलतील. आणि म्हणूनच त्यांच्या मौनानं महाराष्ट्राचं राजकारण धुमसतंय. कधीही भडकू शकणारं, कधीही बाजू बदलून ठेवणारं एक असं डेंजर राजकारण जे अजून वर आलेलं नाहीये पण खोल आत शिजतंय असं बोललं जातंय. आणि म्हणूनच या सगळ्या राजकीय घडामोडींच्या गदारोळात एक गोष्ट मात्र निश्चित आहे, राज ठाकरे गप्प आहेत पण नक्कीच निष्क्रिय नाहीत. त्यांच्या या शांततेमागं एक खोल रणनीती लपली आहे. कुठल्या गटाशी हातमिळवणी करायची, कुठल्या क्षणी प्रवेश करायचा आणि नेमकी गुगली कधी टाकायची याचा काटेकोर विचार सध्या सुरू आहे. राज्यात निवडणुकांची रणधुमाळी सुरू होण्याआधी जर कुणी सर्व राजकीय समीकरणं ढवळून टाकू शकत असेल तर तो एकमेव नेता म्हणजे राज ठाकरे. त्यामुळे सध्या ते जरी बोलत नसले तरी बरेच राजकारणी त्यांच्याकडेच डोळे लावून बसलेत, कारण सध्याचं हे मौन म्हणजे वादळाआधीची शांतता असू शकते. आणि एकदा वादळ आलं तर त्यात कोणाची पताका उडेल आणि कोणाचा बालेकिल्ला ढासळेल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? राज ठाकरे नेमकं काय निर्णय घेतील? आणि महत्त्वाचं म्हणजे या सर्व घडामोडींमध्ये उद्धव ठाकरेंचाच तर गेम होणार नाही ना? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.